नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. C S T स्थानकावर जवळजवळ एक लाख वीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहे मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी सर, काय नेमकं सांगाल की कशा प्रकारे चोरी झाली, कसं तुमच्या लक्षात आलं?
याच्यामध्ये ही जी चोरी आहे साधारणपणे तीन दिवसापासून चालू होती. याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा प्लॅटफॉर्म नंबर अठरावरती जी रनिंग रूम आहे, जी की आपल्या लोको पायलट आणि गार्ड स्टाफसाठी असते, त्या रनिंग रूममध्ये ही पहिल्यांदा चोरी झाली. त्याच्यानंतर आपल्याला जेव्हा तिथं माहिती मिळाली त्याच्यानंतर आपण आर पी एफला आणि बाकीचे सगळे जे स्टाफ आहेत त्यांना ॲक्टिवेट केलं होतं की आपण याच्यावरती लक्ष ठेवा आणि कोणी जर असं चोरी करत असेल किंवा कोणी जर त्याच्यामध्ये छेडछाड करत असेल तर त्याला आपण पकडूया म्हणून. पण त्याच्यानंतर त्यांनी एखाद एक दिवस दुसऱ्या जागी चोरी केली आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला तो चोर पण सापडलेला आहे. आणि या गोष्टीमध्ये काय असतं, टॉयलेटमध्ये आपल्याला सी सी टी व्ही किंवा बाकीच्या काही गोष्टी लावता येत नाहीत, कारण प्रायव्हसी कन्सर्न्स पण असतात टॉयलेटमध्ये, त्याच्यामुळे त्या गोष्टी आपल्याला करता येत नाहीत. आणि सोबतच जाताना टॉयलेटमध्ये जाताना किंवा टॉयलेटमधनं वापस येताना आपण त्याची बॅग असं चेक करू शकत नाही. आणि इव्हन मेटल डिटेक्टर्सवरती पण वजन नाही मोजता येणार आपल्याला. मेटल डिटेक्टर्समध्ये फक्त एवढं कळेल की एक खिळा आहे का दहा किलोचा आहे हे काही चेक करता येत नाही. त्याच्यामुळं that was a bit difficult. आणि त्याला आपण जे केलं त्याला ते चोरी करतानाच प्रत्यक्षात त्याला पकडलं.
सर, मात्र चोरी पकडताना कशा प्रकारे पकडण्यात आलं आणि जवळजवळ एक लाख वीस हजाराच्या गोष्टी ज्या होत्या, जसं की नळ असो की इतर गोष्टी इत्यादी गोष्टी होत्या, तुमच्या कशा लक्षात आल्या रेल्वेच्या?
रेल्वेच्या ह्या गोष्टी लक्षात येणं म्हणजे जिथं जी रेल्वे सारी जी फॅसिलिटीज लोकांना दिली होती त्या फॅसिलिटीजमधल्या नळ किंवा हे जे चोरीला गेले ते रेल्वे कर्मचाऱ्यांना जे रेग्युलरली सफाई करतात त्यांनाही हे लक्षात आलेलं आणि त्यांनी लगेच ते रिपोर्ट केलं रेल्वेला.
मग ते गुन्हेगाराचं नाव काय आणि म्हणजे कशा प्रकारे त्या पकडलात, काय सांगणार?
याच्यामध्ये जो गुन्हेगार आहे तो एक मोहम्मद ओवेस म्हणून अठ्ठावीस वर्षांचा मुलगा आहे. तो रांचीचा राहणार आहे, रांची झारखंडचा, आणि तो पकडला गेलेला आहे आणि बाकी पण अजून तपासणी आर पी एफकडनं चालू आहे.
सर, या प्रकारे पुढील परत पुढे असं होऊ नये यासाठी कुठली काळजी मध्य रेल्वेकडनं घेण्यात येणार, याबद्दल नेमकं काय सांगाल?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, कारण ही जी गो गोष्ट आहे ती बाथरूममध्ये घडलेली आहे, त्याच्यामुळे बाथरूममध्ये सी सी टी व्ही लावणे किंवा बाकीच्या काही गोष्टी करणे हे शक्य नसतं. तर आपली बाकीच्या सगळ्या हे प्रवाशांनाच हेच आवाहन आहे की जेव्हाही आपल्याला असा कोणी कार्यकर्ता दिसतो किंवा जी काही छेडछाड करताना दिसतो तर याची माहिती जी आहे स जवळ असलेला आर पी एफचा स्टाफ असू द्यात किंवा स्टेशनचा स्टाफ असू द्यात, टी सी स्टाफ असू द्यात, यांना लगेच द्या, ज्या जेणेकरून आपण या कार्य जे काही गुन्हेगार आहेत किंवा जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना लवकरात लवकर पकडू शकू.
धन्यवाद. धन्यवाद. आपण जर पाहिलं तर मध्य रेल्वेमध्ये सी एस टी स्थानकावर एक लाख वीस हजार रुपयाची चोरी झाल्याची माहिती आहे ती मुख्य जनसंपर्क अधिकारी यांच्याकडून समजत आहे. अशाच प्रकारच्या बातम्या आणि आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.